सुप्रभात मंडळी, नमस्कार. तर कसे आहात? मी bhavik patil तुमचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल. आणि आज पुन्हा चाललोय आपण सह्याद्रीमध्ये भटकंती करण्यासाठी. आणि आज आपण जाणार Sondai Fortला. तर बघूया आजचा प्रवास कसा होतोय. आणि पाऊस कंटिन्यू रात्रभर लागतोय आहे. तर आत्ता वाजले सकाळचे नऊ. आता बघूया, जायला आम्हाला दीड ते दोन तास लागणार आहेत, जास्त नाही, साठ किलोमीटर अंतरावर आहे. तर जाऊया. आणि आज घरी आलाय आपल्या, हा बघा आमचा लेक <laughs> हंश आलाय, हेमंदा वहिनी आणि हंश आलाय. आणि हा बघा ए डायनेसॉर, ए हे बघा ए डायनेसॉर. तर चला बाय बाय, आता निघतोय आम्ही. तर चला जाऊया आणि सह्याद्रीमध्ये भटकंती करूया. तर चला निघतोय, भेटूया आता आपल्या प्रवासामध्ये.
घरातून गडाकडे जाण्यासाठी निघालो तर खरं, पण पाऊस काय थांबायचं नाव घेत नव्हतं. म्हणून आम्ही सुद्धा निश्चय करून निघालो होतो, आज काही करून ट्रेकिंगला जायचंच. पुढे गेल्यावर आम्हाला Taloja M I D C ते panvelपर्यंत तुडुंब पाण्याने भरलेले रस्ते बघायला भेटले. ते पार करून आम्ही पुढे गेलोच होतो आणि आम्हाला दहा ते पंधरा किलोमीटरपर्यंत लांबच लांब ट्रॅफिक बघायला भेटलं. त्यामुळे आम्हाला गडावर पोचायला दीड तास लागणार होता. तिथेच अडीच ते तीन तासामध्ये आम्ही गडाच्या पायथ्याजवळ पोचलो.
तर मित्रांनो आपण आज झोरे फार्म हाऊसला आणि इथूनच पाच ते दहा मिनिटाच्या, पाच नाही दोन मिनिटाच्या अंतरावर इथनं आपल्याला Sondai Fortला जायला ऑप्शन आहे. आणि जर तुम्ही बाईक, कार किंवा तुमचं स्वतःचं स्पेशल व्हेकल घेऊन असाल तर धरणावरनं एक ऑप्शन आहे बाईक आणि कार येण्याचा. तर धरणावरनं अजिबात येऊ नका, तो रूट अजिबात घेऊ नका. पण तुम्ही येत असाल तर पहिला कर्जत फाट्याला जा, कर्जत फाट्यावरून नंतर मग लेफ्ट मारा आणि इथे सहा ते सात किलोमीटर आहे, तुम्ही पोचून जाल. अं, कारण तो आम्ही, आम्ही पहिले धरणाजवळ गेलेलो, तिकडनं तो रस्ता बंद आहे. तर मित्रांनो बोललो आम्ही फार्म हाऊसवरून दोन मिनटं लागतात, पण दोन मिनटं पण लागत, तीस सेकंदाचा बारीक बारीक रस्ता आहे. आणि नंतर मग हा असा काही बेस आहे, ह्या बेसवरनं स्टार्ट होतो आहे. इथं खूप लोक आलेत ऑलरेडी, हे बघा. आणि इथे, इथे तुम्हाला पार्किंगचे चार्ज आहेत, फोर व्हीलर शंभर रुपये आणि टू व्हीलर पन्नास रुपये. तर चला जाऊया आणि फिरूया Sondai Fort.
Sondai हा किल्ला टेहळणीसाठी वापरला जात असे. सोंडाई किल्ल्याच्या पायथ्याचे गाव सोंडेवाडी असून ह्या गावाच्या हद्दीमध्येच सोंडाई हा किल्ला येतो. सोंडाई किल्ल्याला पोहोचण्यासाठी तुम्ही स्वतःचे खाजगी वाहन घेऊन जाऊ शकता आणि दुसरा ऑप्शन म्हणजे कर्जतला ट्रेनने पोचल्यावर तुम्हाला कर्जत स्टेशनच्या बाहेर रिक्षा अवेलेबल होतील आणि ते रिक्षावाले तुम्हाला किल्ल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तीनशे रुपये चार्ज करतील. किल्ल्याच्या माथ्यावर पोहोचण्यासाठी तुम्हाला सुमारे दीड तासाचा कालावधी लागतो.
हा सिम्पल ट्रेक आहे आणि जे फर्स्ट ट्रेक करत असेल त्यांनी हा ट्रेक करावा. हे बघा आपल्या इथं दोन लहान मुली पण आहेत. हाय हाय हाय. तर ह्या दोन लहान लहान मुली सुद्धा हा ट्रेक करतात. तर कशाची वाट बघताय? या ट्रेकसाठी ट्रेक करा. तर मित्रांनो, आमचा वीस पर्सेंट ट्रेक चढून झालाय आणि इथे सुद्धा दुकान आहेत. पाण्याची बॉटल, दोन मॅगी, वडापाव, भजी असं काही सगळं अवेलेबल आहे. आणि हा पाठीमागे जंगल आहे पूर्ण. तर चला, जंगल नाही, पूर्ण चढण आहे, तर चढायचं वरती. आणि हा बहुतेकांश आम्ही चढलो जेवढा ट्रेक तेवढा कातलावरतीच आहे. दोन मिनिटांनी पूर्ण ढग येतात, परत गायब होत आहेत. तर मित्रांनो हे बघा, इथून काही अशी ट्रेल आहे आणि तिथून जाऊन थोडासा कातल आहे तिकडे, परत तिकडनं जरा सांभाळून चढायचं आहे. आणि हा असा इथून रस्ता आहे आणि आम्ही दोघं इथून चढतोय. आणि हे बघा, ह्या ट्रेलने असं पुढे गेले ते दोघंजण, ते तिथे अडकलेत. तर असं करू नका, जी मेन ट्रेल दिसते आहे तिकडूनच चालत जा. हा त्यांना ऑप्शन नाही, त्यांना वापस यायला लागणार आहे. तर चला मित्रांनो, तो बघा लास्ट पीक, तिथं जायचं आहे आपल्याला. लास्ट पाच ते दहा मिनिटाचा ट्रॅक राहिलाय. तर चला जाऊया आणि करूया फायनल ट्रेक. तर चला let's go. तर मित्रांनो हे बघा, इथे ग्लायडर लागतात, त्याच्या अगोदरच तुम्हाला ही दोन तलाव बघायला भेटतात. तर ही अशी काही तलाव आहेत, दोन बाजूबाजूलाच आहेत. आणि ह्या दोन तलावापासूनच एका मिनिटाच्या अंतरावर आहे फर्स्ट ग्लायडर, नंतर मग Sondai Fort फिनिश. तर चला केली.
तर मित्रांनो फायनली आपला जो ग्लायडरचा बॅच आहे तो चालू झालाय. चला आता जाऊया आपण, सीड्या चढूया. सीड्या कलसुबाईपेक्षा बेस्ट आहे हा, पण कलसुबाईला छोट्या होत्या सीड्या, तर ह्यांची साईज आहे ना मोठी आहे आणि सीड्या पण मोठ्या आहेत. कलसुबाईला खूप छोट्या होत्या. तर मित्रांनो तुम्ही जेव्हा वरती चढता तेव्हा बघू शकता इथे आहे ना तुम्हाला पाय ठेवण्यासाठी असा खाचा बनवलेला आहे. त्याच्यात पूर्ण तुम्ही जेव्हा हा पूर्ण कातलाचा ट्रेक आहे, कातलवरती चढून वरती यायचा आहे, तर तुम्हाला पूर्ण असा खाच्यांचा पॅच बघायला भेटेल, त्याच्यावर पाय ठेवूनच या, त्यामुळे तुम्हाला ट्रेक चढायला सोपं होईल. तर चला. तर मित्रांनो तुम्ही जेव्हा इथून वरती येता, हा शेवटचा ग्लायडर आहे आणि इथे हा पाण्याचा टाका आहे, तर हा पिण्याच्या अवस्थेत नाही आहे, त्यामुळे आल्यावर प्लीज पिऊ नका, कारण हा साफ नाही केलेला आहे. तर चला आपण जाऊया वरती आता. तर चला आता वरती जाऊया आपण.
सोंडाई किल्ल्याची उंची तीनशे पासष्ट मीटर असून फुटामध्ये त्याची उंची चौदाशे ब्याऐंशी फूट एवढी आहे. गडाच्या माथ्यावर फिरायला फारशी जागा नाही. तेथे झाडाखाली ठेवलेल्या दोन ते तीन कोरीव मूर्त्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यातील एक म्हणजेच सोंडाई देवीची मूर्ती. गडाच्या माथ्यावरून आपल्याला वावरले धरण, मोरबे धरण, प्रबळगड, इर्शाळगड, राजमाची, सोनगिरी असे शेजारील गड किल्ले व काही धरणे पाहायला मिळतात.
तर मित्रांनो आता मी डब्बा बिब्बा खाल्लाय, मस्त की पोटपूजा केली आणि आता परतीचा प्रवास उतरायला सुरुवात करतोय. हे बघा आता हा टॉप आहे, इथून उतरलोय आणि हे ग्लायडर लागलाय पहिला, इथून आता उतरून मग चाललोय. तर आम्ही हा ट्रेक केलाय, एका तासामध्ये वरती चढलोय. आता उतरायला किती टाइम लागतोय ते तुम्हाला सांगतो. आणि हा ट्रेक आहे ना बिगिनर कोण असतील तर करू शकतात. तुम्हाला बोललो ना सकाळी ते दोन छोट्या छोट्या पोरी होत्या, त्यांनी पण स्वतः तर त्यांनी सुद्धा केलाय. तर चला जाऊया.
तर मित्रांनो, फायनल ट्रेक कंप्लीट केला आणि उतरलो. हे बघा, आम्ही आलो आमच्या पार्किंगमध्ये. इथनं बाईक घेतो आणि जातो. आणि आम्हाला उतरायला फक्त आणि फक्त पस्तीस मिनटं लागलेत. पस्तीस मिनटात आमचा ट्रेक कंप्लीट झाला. खाली उतरलोय, कारण आम्ही धावत धावत आलो. तुम्ही व्हिडिओ बघितलेच असाल. तर आम्ही धावत धावत होतो आलो, अं, कारण नेहमीची ट्रेकची सवय आहे त्याच्यामुळे. जर तुम्हाला सवय नसेल तर अजिबात धावू नका, नाहीतर मग याल गोंडलट, <laughs> नाहीतर मग याल पडत धडपडत. तर चला, व्हिडिओला इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडले असेल तर like, share, subscribe, keep loving, keep supporting. तर चला, असं आपण सह्याद्रीत फिरतच राहणार आहोत, तर व्हिडिओ बघत राहा. आता मी रजा घेतो. Tata, bye bye.